कंपाउंडिंग म्हणजे अ, नक्की काय? इन्व्हेस्टमेंटबद्दल आपण जेव्हा बोलतो त्यावेळी कंपाउंडिंग हा शब्द खूप वेळा आपल्या कानावर पडतो. काय आहे? याचा अर्थ काय असतो?
कंपाऊंडिंग हे ना आठवं आश्चर्य म्हटलं जातं. इतकं इतकं इम्पॉर्टंट गोष्ट आहे. फक्त कसं असतं ना की ते ह्या गोष्टीला ना खूप पेशन्स लागतो, जो आपल्यात नसतो. आपल्याला सगळं चुटकीसरशी, म्हणजे ते स्क्रोलिंगची जशी सवय लागली आहे ना, तसं सगळ्यात आपल्याला पटापट रिटर्न्स पाहिजेत. कंपाऊंडिंग म्हणजे थोडक्यात सांगायचं, मराठीत म्हणायचं तर चक्रवाढ व्याज, व्याजावर व्याज जनरेट होणं. मग नॅचरली आपण जेवढं लाँग टर्म इन्व्हेस्टेड राहू, हे व्याज जास्त जनरेट होणार आहे आणि आपला पैसा जास्त वाढणार आहे. आपण एक एक्झाम्पल घेऊन समजूयात की कंपाऊंडिंगची जादू काय आहे. पंचवीस हजाराची आपण एस आय पी करतोय दर महिना, पुढची वीस वर्ष आपण ती इन्व्हेस्टमेंट केली आणि आपल्याला बारा टक्के रिटर्न जरी मिळाले तरी पहिल्या पाच वर्षात ना आपली गुंतवणूक असते पंधरा लाखाची, ज्याची बारा टक्क्याप्रमाणे व्हॅल्यू होते एकवीस लाख रुपये. म्हणजे मला सहा लाखाचा फायदा झाला. हीच गुंतवणूक मी जर दहा वर्ष केली तर माझी इन्व्हेस्टमेंट होते, म्हणजे पंचवीस पंचवीस करत जे आपण गुंतवलेत, माझी गुंतवणूक होते तीस लाखाची, ज्याची व्हॅल्यू होते अठ्ठावन्न लाख, म्हणजे मला अठ्ठावीस लाखाचा फायदा झाला. पण मी हीच गुंतवणूक वीस वर्ष केली तर माझी गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट अमाऊंट असते साठ लाख, ज्याची व्हॅल्यू असते जवळजवळ सव्वा दोन करोड. म्हणजे माझा दीड करोडचा फायदा आहे फक्त. म्हणजे गुंतवणूक साठ लाख आहे, फायदा दीड करोडचा आहे. म्हणजे पहिल्या पाच वर्षात मला सहाच लाख रुपये मिळत आहेत, पण मी जर तीच गुंतवणूक वीस वर्ष करत राहिले ना तर माझी दीड करोडनी व्हॅल्यू वाढते. म्हणजे काहीही केलं नाही, लाँग टर्म इन्व्हेस्ट करत राहिलो, पेशन्स ठेवले, कन्सिस्टन्सी ठेवली, कंपाऊंडिंग आपली व्हॅल्यू वाढवत राहते.